मम्मी.
हा, बोल ना.
आता देशभरात ज्या गोष्टी घडत आहेत, बंगालमध्ये तर महाराष्ट्रात या बलात्काराच्या वगैरे गोष्टी घडतात, किती दुःखद आहे ते. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
काय वाटतं, किती वाईट वाटत असेल, त्याचा विचार पण नाही करू शकत. हे बंगालचाच विषय नाही, बंगालमध्ये तर झालं, त्या मुलीचा काय दोष होता? ती एक डॉक्टर होती. आपण डॉक्टर म्हणजे एक देवानंतर त्यांना मानतो, कारण त्यांच्यामुळे आपल्याला जीवनदान मिळतं. हां, त्या डॉक्टर मुलीबरोबर जे झालं, त्याच्या आईवडिलांना किती वाईट वाटलं असेल. खरं तर हे खूप चूक चाललेलं आहे, सर्व जे काही चाललेलं आहे. आपल्या देशात त्याची काही सुविधाच नाही की अशांना काय केलं पाहिजे, अशा माणसांना जे एखाद्या मुलीला असं त्रास देऊन, बलात्कार करून जीवे मारतात आणि त्याच्या अगोदर किती तिला त्रास देतात, हे सर्व चुकीचंच आहे.
मग तुम्हाला काय वाटतं, त्यांना काय शिक्षा दिली पाहिजे?
शिक्षा आहेच कुठे आपल्या देशात शिक्षेची प्रथा? फक्त फाशीवर लटकवतात हेच आहे, दुसरं काय करतात त्यांना? तर ज्या मुलींना ते त्रास देऊन, बलात्कार करून मारून टाकतात ना, तर त्यांनाही ते जेव्हा त्रास देत असतात ना त्या मुलींना, आता त्या बंगालचं काच डोळ्यात गेलं तिच्या, तिला बोलायला सुद्धा लाज वाटते, कारण आपण पण एक स्त्री आहोत. तर तिला ज्या पद्धतीने त्रास दिला ना, तसंच त्या आरोपीला प्रत्येक दिवशी ते एक एक त्रास तसं दिला पाहिजे आणि त्याला पूर्ण 24 तास ते भोगायला लागलं पाहिजे. डोळ्यात काच गेल्यावर काय त्रास होतो, जे जे तो करत होता त्या त्या गोष्टीला काय त्रास होतो, हे सर्व त्याला एक एक दिवस रोज भोगायला द्यायला पाहिजे. त्याला कळू दे त्याला की काय त्रास असतो, त्याच्यानंतर त्याला फाशीवर लटकवलं पाहिजे. हे असं सहजासहजी फाशीवर लटकून वर जाण्याचा बंदोबस्त न करता या पद्धतीने शिक्षा झाली पाहिजे.
बरोबर आहे.